हॅलो फ्रेंड, आज मी बनवला होता पनीर मसाला. त्यासाठी मी टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि थोडेसे काजू भिजवून घेतले होते. तुम्ही हवं तर काजू फ्राय देखील करून घेऊ शकता. त्यानंतर मी अद्रक, लसूण आणि काजू भाजून घेतले. हे छान लालसर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. कांदा छान लालसर भाजून झाला की त्याच्यातच टोमॅटो घालून मस्त भाजून घेतलं आणि हे सगळे भाजलेले जिन्नस एकत्रित त्याची पेस्ट बनवून घेतली. आता आपली पेस्ट बनवून रेडी आहे. तर भाजीला काही वेळ लागत नाही, भाजी झटपट होते. तर कढईमध्ये तेल घेतलं, जिरं छान तळून घेतलं आणि बनवलेली पेस्ट तेल सुटेपर्यंत तळून घेतली. तेल लगेच सुटलं जातं कारण आपण सगळा मसाला व्यवस्थित भाजून घेतला होता, त्यामुळं पेस्टला तेल सुटलं की त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि पनीर टाकून घेतलं. त्यानंतर जो शाही पनीर मसाला मिळतो तो दुधामध्ये मिक्स करून घेतला होता. पनीर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर शाही पनीर मसाला टाकला आणि थोडंसं गरम पाणी करून टाकलं. गरम पाणी टाकल्यानंतर पनीर शिजेपर्यंत भाजी मस्त शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता दिसायलाही खूप छान आणि चवीलाही खूपच टेस्टी झाली होती. तुम्हीही नक्की ट्राय करा पनीर मसाला. एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा रुद्राज एम्पायर.